चांगलं रमदाण्याशिवाय.
ए, टकल्या काका, टकल्या काका,
अरे एक काकाच म्हण नाही तर टाकल्याच म्हण,
हे काका बरोबर नाही. मी तुम्हाला माहित आहे की माझ्या मनात तुमच्याबद्दल कधी इज्जत आहे किती, म्हणून मी कधी टक टकल्या म्हणतो का तुम्हाला?
माहित आहे. आता म्हणत आहेस तरी म्हणतो का म्हणतो?
कधी म्हणलो मी टकल्या काका? मी असं म्हणलो की टकलावर माशी बसली आहे असं म्हणालो मी.
टकल्यावर माशी बसली आहे, टकलं माझं, माशी बसव ना तर कोणी बसव, तुले का हो?
हा हा, असं नाही आहे. ते काय आहे माहितीये का, टकल्यावर माशी जर बसली तर त्या माशीच्या पायातले जीवजंतू कडे जातील, टकल्या दिमागात जातील, त्याचा त्रास आमच्या काकूले होईल. मग
पा बापू तुला सांगतो, सर्वाचं नाव घे पण तिचं नाव माझ्या समोर घ्या.
हा, काहून काय झालं काकूला? काय झालं?
काकूले ते का बाई हो?
हा बापा काहून?
तू लावडीन पाहिलास लावडी?
अरे का बोलता
अरे ते एकदाची परवडली पण हे नाही परवडली.
काका? काका तुमचा दिमाग खराब झाला आहे. अहो आमच्या काकू सारखी सुंदर बाई अख्ख्या जगात नाही भेटेल तुम्हाला.
ते सुंदर आहे, अरे तिच्यासारखी बदमाश बायको नाही.
मग
मी हो म्हणून सांभाळतो.
असा करता काय काकू बद्दल असं बोलणं बरोबर नाही तुमचं.
पण हा
हा का वाईट आहे का? किती सुंदर आहे बायला, मोहल्यात नाही आपल्या बाई त्याची.
बोलत नाही.
मग
अरे त्याच्यापेक्षा ते काळी कुत्री परवडली, ते तरी अंधारामध्ये चांगली चमकते. हे बाई होय,
अरे का बोलता तुम्ही काकू बद्दल? आमच्या काकूसारखी सोजवळ बाई भेटेल का तुम्हाला?
ते सोजवळ आहे ते.
हो मग
अरे चौताळलेली कुत्री आहे ते. हा देवगाय आहे ते, देवगाय.
हे बरोबर नाही. अरे आमची काकू म्हणजे देवी आहे, देवी. का देवगाव म्हणता तुम्ही?
ते देवी आहे.
हो
तुला वाटत असेल देवी, तिचे तीन पाच खाल्ला असेल तू.
मग का
ते देवी हो का देवगाय होते? अरे बरं झालं मी सांडा होतो.
काकू काका काकू काकू काकू
मला तिचं नको सांगू. आज पक्क ठरवलं का आज तिचं पक्क घुस मारतो.
काय? काकू काकू
अरे त्या काकू काकू काले काका की कुकू अशा बहुत पाहून झाल्या बाई. अरे राहू दे ना,
कुक
मला काय
हवा निघते का काकू?
हे
मी सांगतो काकू माझी गोष्ट आहे का? काकूचा विचार कर.
अरे काकू कुकू ते ते काकूले काळी मस आहे ते.
काका मेला
ते फक्त माझ्या हातात भेटू दे, तिच्या हात बिलकुल घुस मारल्याशिवाय राहत नाही.
मग अरे काका माणसात या काका काकू.
अरे यार मंगार बस गेले सुद्धा तुम्ही बोलत आओ आओ
नमस्कार मित्रा.
बायको आहे माझी, पाहिलंस?
सांगत होतो तर
अरे माझ्या बायको सारखी बायको कोणी दिसत? अरे सूर्य म्हणे गाडी करा ना, माझ्या बायकोचा प्रकाश पाय.
बायकोचा प्रकाश नाही काही, देव गायचा प्रकाश दाखवते ना आता.
हा
आजी काजी
बापू इकडे इकडे ये, पकड बरं.
अच्छा आजी माझी गोष्ट नाही का तुम्ही?
तू थांब, ये इकडे, ये इकडे.
काकू आजी आजी काकू
बाजूला बाजूला हो तू. काय हो देव गाय मी
कोण तू? देव आहेस ना?
असं असं देव आहे नाही का? मी देव गाय सांगते ना आता.
आजी आजी
असं
आजी मी आहो साक्षीदार नाही म्हणलं ते कारण काय ते तुम्ही तुम्ही एकटे उभे होता, एकटे उभे होता तुम्ही काय म्हणलं तुम्हाला?
माझ्या झालं नाही ते मी मला सांगू नको बापू. हो इथं तिथं होती मी. देव गाय देव गाय
देव काय नाही म्हणलं, काही भज म्हणलं मी.
सोडणार नाही. कोणत्या अंगाने मी गाडी मारते ते तुम्हाला?
अबे तुझं काय बिघडवलं होतं?
अरे काकाचा पोरगा
असं ह्या एवढ्या मोठ्या भर चौकात माझी बदनामी, ह्या रकमीची बदनामी करताय तुम्ही.
कायची बदनामी करते तुमची, कायची बदनामी करते?
बदनामी नाही तर काय?
अरे चार लोक तुम्ही मारता काकाले का सोपते का तुम्हाला?
बरोबर आहे का तुझं?
आणि चार लोकांमध्ये माझी बदनामी करते ते शोधते बरोबर.
कायची बदनामी करते म्हणूनच काका नाही का तुम्हाला बदमाश म्हणे माझा मी.
बदमाश आहे मी? बदमाश आहे का? मला बदमाश म्हणताय तुम्ही?
कोण
तुम्ही तुम्ही म्हणताय.
अरे याचं लोक तुझं काय बिघडवलं?
असं
नाही नाही आजी
तुझ्या आईला कशाला म्हणताय? तो सांगते ना सगळं बरोबर सांगते.
काका बरोबर सांगते म्हणला तुम्ही.
का मग?
अजी काकाबद्दल तुम्ही असा विचार काऊन करता? काका किती चांगला बोलतो तुमच्याबद्दल माहिती आहे का?
चांगला चांगला बोलते बघा ना, चांगला बोलते माझ्या म्हातारा.
मग
तू अजिबात बोलू नको चांगला म्हणून.
काऊन आजी चांगला काका बरोबर आहे का नाही? काका किती किती चांगला
माझी बदनामी करताय भर चौकामध्ये घरी जाऊन.
कमाल आहे तुमची. काकाबद्दल तुम्ही असा विचार करता काकाबद्दल, म्हणूनच तो तुम्हाला पिसाळली कुत्री म्हणतो माझा.
हो
अरे तुझं काय बिघडवलं? अरे त्याला कोण म्हणते?
पिसाळलेली कुत्री कशी असते ना आता दाखवते तुम्हाला.
कोण म्हणते अबे तुझ्या काय बिघडवलं
नाही म्हणूनच नाही का तुमच्या अशा वागण्यामुळेच नाही का माणसं बिघडतात खरी गोष्ट.
माणसं बिघडतात म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे तुम्ही आता चार लोक मी येते आहे, अरे घरी जाऊन काही करा तुम्ही, पण येते तुम्ही मारता का काय शोभते का तुम्हाला? याच्यामुळेच माणसं बिघडतात माहिती आहे का? अरे उद्या समजा तो पेवायला लागला दारू बिरू तर मग अजी नाही एक अंदाज होता जी माझा अंदाज अजी नाही आहे कधी त्याच्या खिशात नाही आहे माझी गोष्ट काय
आओ. समोर या. हात वर करा. माझा कशाला करताय? तुमचा हात वर करा. तसं एकच करायला सांगितलं नाही, दोन्ही हात वर करायचे.
तुझ्यावर हात करतात का व?
दोन्ही वर हात करतो का म्हणजे?
बे अजी नाही
अरे इकडे.
येतीच येतीच
अजी नाही पा म्हणलो का नाही मी?
झालं तेवढंच येते येते.
बोलू नको.
त्याला काय बोलू नका, हात वर करा.
अजी नाही आहे कधी अजी अजी याही खिशात नाही ना त्याही खिशात नाही तुम्ही पाहता तुम्ही.
तू घाबरा ना, मी बघते ना आहे ना बंधारी.
सरबत हो का व?
हा?
सरबत हो सरबत.
असं शरबत आहे का नाही का?
अजी शर अजी शरबतच असेल का जी?
इकडे बापू इकडे. नावाच वर का नावाच नावाच
अजी हा शरबत येते लिहिलाय बापा. ए ए देशी दारू लिहिलाय.
का? सारा सत्यानाश झाला ग बाई. ही माझी समज घरात आणून मांडलं का बाई या बेवड्याने.
अजी अजी काका काका काका
हात नको लावतो, अबे हात नको लावतो. आमच्यामध्ये माझ्या काय बिघडवलं? अरे अरे
अजी नको अजी नको अजी मराल का जी? अजी मरून जाईल.
उठ बेवड्या आताच्या आता उठ.
अहो हात नको लावतो. माझ्या बायकोला मारू दे, तू हात नको लावू.
हो
मार मार मार. अहो मार.
आता उठा उठा उठा.
अहो होते का आजच्या दिवशी तर होते, उद्या मार.
असं तू कपड्या बापू
अजी पोरगा जीव पडते
गुडघा याच्या याच्या सोंगाड्या पडत बापू चेहऱ्याला गुडघ्यावर त्याची जाऊ नका. एखादी बाई दिसली ना तर तिथंच राहते. गुलगुल गोष्टी सांगत माहित नसते का? म्हणूनच ती याच्या म्हणजे नाही तुम्ही हे बघ, दहा बायका तरी कर म्हणला तरी नाही नाही म्हणायचा.
हो का? अजी नाही, मी माझ्या डोळ्यांना पाहिलं.
एवढी जाय तर तू कोणाचा असो
मी कोणी जाऊ
दुसरीले बोलवीन मी.
म्हणून मार खाते, म्हणून मार खाते. अशी कशी करू दे दुसरी.
अगं आपण काहले आग बुकून राहिला का तुमचा?
तू बोलू नको बाबू, तू मला मारायला लावला, तू आपणच म्हणायला लावलाच ना आपण.
मी म्हणायला लावलो, तुम्हीच तर म्हणल्या.
घरी घरी चला, घरी मज्जा करते चांगली तुमची.
काकू आजी होते का जी? आज आज होऊन आजी
हो होते होते, चला घरी चला. आला बेवडा
आजी नको जी, नको जी. अशीच पाहिजे या पुढे. एवढ्या म्हातारा राहते आगत पाहू या माणसाने. ते काकू बरोबर बोलते. बावर पोरगी दिसली का बावरे देऊनच जाते, माणूसच नाही पाहिला. बरं मुद्दामच करायचा होता असा काकूच्या हातचा मार जेव्हा तर म्हणून याने असा केला. मस्तच पाहू या माणसाच्या. नाही तर का किती दिवस सांग करा. अरे चांगलं सांगतो काकूविषयी, चांगला बोला चांगला बोला तर नाही, दुसरीच पाहिजे, अशीच पाहिजे आणि तशीच पाहिजे, किती पाहिजे म्हणून चांगला कुचरायला लावला. बरं झालं, चांगलीच बत्ती बसली.
तुझे काही बिघडवलं होतो, तुझे काही तीन पाच खाल्लो होतो, मग माझ्या बायकोने चढवला नाही, मला मारायला लावला.
नाही पण मी मी काकूले कोण म्हणते काकूले किती समजत होतो मी तुमच्या समोर त्या गोष्टी आहेत.
आज तू जिवंत राहशील ना तर मी जिवंत,
नाही काका असा असा नका करू.
मी तुला सोडत नाही बाबा.
अहो काका, काका सोडा आत्ताच्या आत्ता माझ्या विनयाला सोडा.
काका शाबास
हे मला सहन होणार नाही.
बाय बटे
तुम्हाला माहित आहे, तुम्हाला माहित आहे कोण व्यक्ती आहे? हा काही साधारण व्यक्ती नाही आहे, करोडपती आहे, करोडपती.
हो बे, तू करोडपती. अबे
नाही विनय, नाही,
तू थांब,
मी तुझ्या अपमान सहन नाही करू शकत.
अगं दुसऱ्या बगीच्यात जाऊ ना आपण.
चुपचाप राह तू.
याच बगीचात, याच बगीचात. तुम्हाला माहित आहे ही ज्या जागेवर तुम्ही उभे आहे ना, ही जागा कोणाची आहे?
हा कोणाची आहे?
याच्या मालकी हक्काची आहे.
याच्या मार्गे एखादी आहे. हो बे, अबे झोपायला जागा नाही आहे बे, झोपडपट्टी नाही बे. तू सांग लवकर, तू सांग, तू सांग.
एवढंच नाही, ऐका कान खोलून, अमेरिकेत बंगले, लंडन मध्ये बंगले, पंचवीस तीस हेलिकॉप्टर गडगड गडगड गडगड, दहा विमान.
अबे साधा पंखा नाही आहे बे. अरे कोणते फिरवतात बे.
एवढंच नाही, हा एवढा करोडपती आहे की याच्या हातामधली जी घडी आहे की नाही घडी, अहो तुम्हाला सांगू का, आपल्या भारतातल्या घडीला तरी तीन काटे राहते, पण याच्या घडीला एकच काटा उभा राहतो.
कसा उभा राहील तो? तू राहतो त्याच्या समोरचा याचा उभा राहील तो. माझी घडी दे बे, माझी घडी दे, आता माझी घडी दे, माझी घडी दे बे.
पाहिजे असेल त्याला, पाहिजे असेल.
अरे उठ, अरे माझी माझी घडी दे.
माझ्याकडे बहुत आहे, घेऊन जा. मी अशा पुष्कळ घड्याळ वाटून दिल्या.
ऐश करा, ऐश ऐश ऐश.
हा सांग सांग समोर सांग.
आणि माहिती, शंभर बंगले, पन्नास साठ नोकर, पैसे ठेवायला जागा नाही त्यांना. एवढी मोठी इमारत आणि त्या बंगल्यामध्ये तिजोरीसाठी वेगळा कमरा, खाली कार पार्किंग, वरती बाईक पार्किंग आणि सगळीकडे प्लेन.
राहू दे ना, राहू राहू दे, असं राहू दे, झालं.
अय, पागल पोरी, ते पागल झाली पागल.
मी पागल झाली.
असं आता मी काय सांगते ते, हा कोणी एवढा मोठा व्यापारवाला नाही काही, भंगाराचा व्यवसाय करतो आणि आमच्या झोपडपट्टीतील दादाचा भाऊ आहे भाऊ.
भंगार.
हा भंगार.
फुगे घ्या फुगे, फुगे घ्या फुगे,
तू करोडपती आहेस, तू करोडपती आहेस हो का?
हो नाही हो. काय केलं तू
किती मोठी मोठी स्वप्न पाहिली होती. माझा पती करोडपती, पण भंगारपती. वाटलं होतं अमेरिकेत बंगल्यात जाईल, इंग्लंडमध्ये जाईल, हेलिकॉप्टर मध्ये घुमीन, प्लेन मध्ये जाईल, पण सगळे स्वप्न माझे तुटून गेले. हा भंगारवाला निघाला. वाटलं होतं की मी एका गरीब ड्रायव्हरची गरीब बहीण, पण नवरा मात्र करो.
फुगे घ्या.
ते फेसबुक व्हॉट्सअप ते होत त्याच्यामुळे.
व्हॉट्सअप पहा, फेसबुक पहा, चॅटिंग करा, करा करा करा. पण तू काही म्हण, पोरगी मोठी चांगली, तिचा मला लाडच खूप.
काय असं तुम्हाला जायचं नाही, मला माहित आहे ना तुमचा. चला घरी. तिकडे काय पाहत आहे? पहा ना पहा, वही नाही पाहत काय नाही, बावरेल्याचं का करते कसं काय? चला. पाय बापू, पाय पाय.
कारवर भंगार गोळा करायला जाणार होतो करोडपती. तुझा बाबा अमेरिकेला होता ना म्हणे, एक मारीन दिमाग खराब.
अमेरिका.
अमेरिका अमेरिका तिथं. तुला तरी काय म्हणू आता, मी तुझ्याशी खोटं बोललो, तुम्ही माझ्याशी खोटं बोललीस, सगळा सत्यानाश. हे खोटं बोलून असं होतं, माणूस जमिनीवरच राहतो. म्हणून यानंतर तरी आपण खोटं नाही बोलायचं.
यानंतर खरं खरं बोलायचं.
आता मी म्हणून पहिल्यांदा खरं बोलून राहिलो तुझ्या बरोबर.
बोला.
हे खोटं बोलता बोलता खरंच मी तुझ्यावर प्रेम करू लागलो.
काय खरंच आहे ना, मी सुद्धा तुझ्यावर खरं खरं प्रेम करायला लागले खरंच.
हो हो, काय सांगतेस? माझ्याकडे पण राहण्यासाठी बरोबर घरही नाही, झोपडी आहे साधीवाली.
आपण तिथंच ऍडजस्ट करू पक्क.
तिथंच पक्क ना? पण याच्यानंतर कधीच खोटं नाही बोलायचं, पक्क ना?
कधीच खोटं नाही बोलणार, पक्क.
पण मला एक सांग, ह्या दोन्ही गालावर कोण हे असं दिलंय स्टॅम्प?
हा तुला माहिती आहे का, माझी जी कोमलताई आहे ना, तिला माझा आज खूप लाड आला होता आणि म्हणून तिची माझी पपी घेतली.
हा हा, तुम्ही पोरी पोरीच एकमेकांना लाड करता.
तसं नाही रे, मी तिला माहिती आहे का गुड न्यूज दिली ना, त्याच्यामुळे तिने माझा लाड केला.
तू गुड न्यूज देऊनच टाकलीस. किती महिने झाले?
अरे तशी नाही गोष्ट, मी तिला तिच्या बाळाबद्दल गुड न्यूज दिली.
हा, अच्छा, तिच्या बाळाबद्दल. हे असं नको करू, नाही तर दुसरी गुड न्यूज येऊन जाईल.
नाही नाही,
आणि खबरदार खोटं बोललीस तर.
अजिबात नाही बोलणार.
करोडपतीची पोरगी अमेरिकनची. अरे.